नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता रिसेंटली मी यूट्यूबवरती एक व्हिडिओ बघितला, ज्यामध्ये असं सांगितण्यात आलं होतं की नमोचा हप्ता आणि जो सातवा हप्ता आहे आणि आठवा हप्ता आहे हा आपल्याला एकसाथ आपल्या खात्यामध्ये मिळणार. म्हणजे या गोष्टीमध्ये कितपर्यंत तथ्यता आहे किंवा ही गोष्ट कितपर्यंत सत्य आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कारण की बघा मित्रांनो, अशी आनंदाची आनंदाची बातमी करतात यूट्यूबवरती आणि सांगतात की बा सातवा हप्ता आणि आठवा हप्ता एका दमातच येणार आहे. अरे सरकारच्या सातवा हप्ताच देणं बोकांडीवर आला, जीवावर येऊ राहिलं सरकारच्या सातवा हप्ताच देणं, आणि तुम्हाला आठवा हप्ता एकदम देणार का? याची जराशी भान ठेवली पाहिजे. आणि सातवा हप्ता कधी मिळणार याबद्दल मी तुम्हाला सांगूनच देते. म्हणजे बघा आता हा हा महिना तर पूर्ण गेला, या महिन्यातले काय एक दोन दिवस बाकी असतील आणि ते देखील चालले गेले की मग हा महिना पूर्ण चालला जाणार. आणि या महिन्यानंतर येणार आहे सप्टेंबर. सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्ही गृहीत धरा की कोणता मोठा सण आहे, ज्या दिवशी बी एखादा मोठा सण असणार त्या दिवशी आपल्याला शक्यतोवर आपले पैसे आपल्या खात्यामध्ये भेटण्याची पूर्ण पूर्ण शक्यता असते. आणि जर का त्या दिवशी आपल्याला आपला पैसे मिळाले नाहीत तर समजून घ्या भाऊ, हा मै हा हप्ता झाला आठ दहा महिने लेट. आठ दहा महिने लेट झाल्यानंतरही आपल्याला मिळणार कधी याची गॅरंटी नाही, कारण की सरकार आपल्यातला वर्षातले तीन हप्ते देतो म्हणते आणि वर्षातले फक्त दोनच हप्ते आपल्याला देते. आणि हे कसं काय आहे काही समजायला मार्ग नाही, काही समजत नाही सरकारचं. नेमकं आपल्याला चॉकलेट देत आहे का काय का काय नाही. कर्जमाफी होत, कर्जमाफी चार वर्षात करतो म्हणतात, कधी करतात ते त्यांचं त्यांना माहीत. आणि राहिला विषय याचा आपल्या हप्त्याचा, तर हप्ता तर समजून घ्या तुम्हाला सप्टेंबरच्या एंडिंगवर फ पहिल्या आठवड्यातच मिळून जाणार, परंतु अपेक्षा ठेवून वय पहिल्या आठवड्यातच तुम्हाला मिळून जाणार. पण हो, खूप चान्स आहेत की तुम्हाला पहिल्या आठवड्यात हप्ता मिळून जाईल. जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.